Yes, good morning madam. Madam, आपलं नाव काय आहे, आपण कुठून आहात आणि कधीपासून या कॉलवरती जॉईन झाला आहात?
माझं नाव डॉक्टर दिपाली ताटे. मी आजच जॉईन झाले, पण मला असं वाटलंच नाही की मी फॅमिलीमध्ये नवीन आहे. मी एकदम <laughs> सगळ्यांच्या बरोबर मिळून मिसळून जणे की मी 6 महिने झालं तुमच्याशी अटॅच आहे अशा प्रकारे मला लोड नाही गेलं.
क्या बात है. Yes, बहुत बढ़िया.
हा.
येस. मॅडम, आपणाला लिंक कोणाकडून मिळाली? कोण आहेत आपले ग्रेट कोच?
मला नंदू नगारे सर यांच्याकडून मिळाली.
येस, बहुत बढिया, बहुत बढिया. मॅडम, काय कोइन्सिडेन्स होता, एक मेडिकल ऑफिसर आज वर्कआउटला जॉईन करते आणि एक फार्मासिस्ट आपल्याला वर्कआउट गाईड करायला समोर डायसला उभी असते. म्हणजे कुठून तरी नक्की आपलं को रिलेट करत आहात आणि खूप छान आहे मॅडम.
छान छान.
मॅडम, काय हेल्थ चॅलेंजेस आहेत म्हणून आपल्याला हा कॉल जॉईन करावा वाटला?
मला हेल्थ चॅलेंज म्हणजे सडन झालेलं माझं वजन, वेट गेन, त्यामुळं मला करूस वाटलं.
येस.
कारण आपलं शेड्यूल बिझी असतं, आणखीन बाहेर जाऊन वर्कआउट करण्यासाठी 2 तास जाणं शक्य नाही.
जी.
त्यामुळं मी हा चॉईस केला की हेल्थ फ्रॉम होम, घरी राहून
अगदी खरं आहे. येस, अगदी खरं आहे.
ऍक्टिव्ह राहणं.
येस मॅडम, आपल्याला वेटचा एक इश्यू आहे, चॅलेंज आहे, वाढलेलं वजन, त्याबरोबर इतर काही हेल्थचे चॅलेंजेस आहेत का?
हा, 6 महिन्यात माझं थोडं थायरॉइड पण बाउंड्री लेवलला आलं, त्याच्यामुळे वेट गेन खूप होत होतंय सध्या.
ओके. मॅडम, कसा वाटला आजचा पूर्णपणे हा वर्कआउट शेड्यूल प्लॅन आणि पूर्णपणे बनवलेला काय म्हणूया आपण, ही जी ऍक्टिव्हिटी होती ती कसं वाटलं?
खूप छान वाटली, खूप छान.
हा.
कूलिंग तरी झालंच पाहिजे.
येस.
शेवटी कूलिंग पण आहे, त्याच्यामुळं पण छान वाटलं.
येस. मॅडम, आपण पहिला दिवस होता म्हणजे नेमकं वर्कआउट केलं की पाहत होतं, काय केलं नेमकं?
<laughs> केला सर, तुम्ही नाही बघितलं.
येस, क्या बात है. येस, नक्की नक्की मॅडम, नक्की. आपले कारण आपले कोच असतात, सुपरवायझर्स असतात, ते आपल्याला सगळ्यांना पाहत असतात आणि आपल्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन की आपण पहिल्याच दिवशी कॅमेरा ऑन ठेवून वर्कआउट करत होतात मॅडम. मॅडम, नक्की खूप छान वाटलं आपल्याबरोबर बोलून. आणि मॅडम, आपल्या कोचशी संपर्क साधायचा आहे, आपल्यासोबत आहार तर दिसतोच आहे, कारण you are already a doctor. Yes, नक्की. आणि अजून सुद्धा आपल्या कोचशी कॉन्टॅक्ट करून आपण पूर्णपणे डाएट प्लॅन मागवून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू करायचं आहे मॅडम.